बातमी आहे महेश शिंदे यांनी शरद पवार यांच्या संदर्भात केलेल्या वक्तव्याबाबत. शिवसेना आमदार महेश शिंदे यांनी शरद पवार यांच्यावर टीका केली आहे. यशवंतरावांच्या विचाराची बांधिलकी पवारांनी सांगू नये असं त्यांनी म्हटलंय.
शरद पवार साहेबांना यशवंत विचार विसर पडलाय. यशवंत विचारावरती बोलायची त्यांची लायकी नाही असं म्हणावं लागेल. त्याचं कारण असं आहे, चव्हाण साहेब ज्या वेळेला राजकारणातून निवृत्त झाले त्यावेळेला त्यांची संपत्ती पाहिली आणि आज राजकीय निवृत्तीच्या उंबरठ्यावर असणाऱ्या या नेत्यांची जर संपत्ती पाहिली तर त्यांना यशवंत विचारावर बोलायची त्यांची लायकी आहे का आपण पाहू शकतो.
या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सुरुवात करण्यासाठी आशीर्वाद दिला म्हणून आजपर्यंत इथं पोहोचले. पण काय, बापाला विचारण्याची प्रवृत्ती काही लोकांची असते, त्यामुळे त्यांच्यावर काय अपेक्षा करणं योग्य नाही. मी सगळं सहन करेल, पण शरद पवारांच्यावर बोलल्यानंतर बाकी आम्ही तशा तसं उत्तर द्यायला समर्थ आहोत. आपण आपल्या लायकीमध्ये राहावं. तो की तुम्ही असंच बोलत राहिला तर पवार साहेबांच्यावर टीका करण्याचं काय होतं हे महाराष्ट्राने बघितलेलं आहे.